या मालिकेमध्ये जबरदस्त भागामध्ये आता महिपत पकडल्या गेल्यानंतर किंवा तो पोलिसांच्या तावडीतून सुटण्याच्या आधी खूप मोठा टर्न अँड ट्विस्ट मालिकेमध्ये आलेला आहे. महिपतने या सगळ्यामध्ये एक गोष्ट मात्र आता कन्फर्मपणे सगळ्यांच्या समोर आणून गेलेला आहे. ती गोष्ट काय आहे? महिपतमुळे अनेक गोष्टींचा कसा उलगडा झालाय आणि त्यानंतर प्रियाची त्रेधा तिरपीट कशी उडालेली आहे, सगळं या एपिसोडमध्ये प्रेक्षकांनो सत्याचा उलगडा तर झालेला आहे की सतीश म्हणजे सचिन हा आता अस्मिताचा अस्मिताचा हे आहे म्हणून नवरा आहे आणि त्यामुळे चिडलेली आता इकडे साक्षी अण्णांना कॉल करून सगळं सत्य सांगते आणि त्यावरती ते सांगतात, तू चिंता करू नकोस, जे काही मला करता येईल ते सगळं सत्य मी करणार आहे, बिलकुल घाबरायचं. इकडे प्रेक्षकांनो साक्षीने सचिनला बोलवून घेतलंय. सचिनला ती आता अडून अडून विचारण्याचा प्रयत्न करते आहे की मला सांग की अस्मिता तुझी कोण लागते. यावरती तो गडबडतोय आणि तो सांगतोय खरं सांगायचं तर आता अस्मिता यावरती ती त्याच्या थोबाडीत देते आणि त्याला सत्य विचारण्याचा प्रयत्न करते. ज्या वेळेला अस्मिता आता अस्मिता तुझी बायको आहे का असं विचारल्यावरती तो थोडासा गडबडलाय, पळून जायचा प्रयत्न केलाय. प्रेक्षकांनो त्याच वेळेला अस्मिताला पण संशय आलाय की त्यांनी तिची आता तिने त्याचे आता काही का हे चेक केलेले आहेत आणि त्यामुळे ती पण त्याचा पाठलाग करते. आणि तोपर्यंत महिपतने सांगितले, काम कर, त्याला तिकडे ठेवून दे, मी येतोच. महिपत तिकडून निघालाय प्रेक्षक. तोपर्यंत अर्जुन सायली घरी आलेले आहेत. ज्या वेळेला अर्जुन सायली घरी आलेले आहेत आणि त्याच वेळेला मग आता इकडे अस्मिताचा फोन आलाय आणि अस्मिता सांगतेय, मम्मा काहीतरी गडबड आहे, मला ना ह्या सचिनवरती डाऊट येतोय. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागते तिला, म्हणजे लगेचच आता आपली कल्पना की कसला डाऊट, तुला काय प्रॉब्लेम आहे. यावरती ती सांगते, अगं मला ना काही गोष्टी अशा वाटतायत की हा ना आपल्यासोबत काहीतरी धोका करतोय. यावरती ती म्हणते, धोका आणि तो कसला? असं म्हटल्यावरती ती सांगते, नाही मला काहीतरी गडबड वाटते. इकडे सायली प्रेक्षकांनो घरी आले आणि ती अस्मिताला सांगते, अस्मिता ताई जरी तुमचं डोहाळ जेवण झालं असलं ना तरी सुद्धा तरी सुद्धा मला ना तुमच्यासाठी काहीतरी स्पेशल करायचं आहे. म्हणजे खरं तर मी या डोहाळ जेवणाला नव्हते ना आणि त्याचमुळे मला आता काहीतरी करायचं आहे. असं म्हणत प्रेक्षकांनो ती आता आपल्या म्हणजे कल्पनाला वगैरे सांगते की आपण काहीतरी प्लॅन करूया आणि त्यासाठी रविराज आणि आता यांना बोलवण्यात आलेले आहे. प्रेक्षकांनो प्रिया घरी आले पण आता तिथून निघताना एक अशी गोष्ट घडले की प्रियाबद्दलचं खूप मोठं सत्य अर्जुनच्या समोर आलंय. फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं की आता अर्जुन ज्या वेळेला तिच्याकडून निघालेला आहे तेव्हा सायलीच्या पायावरील असलेली खूण त्याला साधारणपणे दिसलेली आहे. आणि प्रेक्षकांनो इथेच मालिकेमध्ये खूप मोठा खुलासा झालेला आहे. प्रेक्षकांनो मालिका रंजक वळणावरती तर आता आलेलीच आहे, पण त्याचबरोबर मालिकेमधली अनेक समीकरणं सुद्धा आता आपल्याला उलगडताना दिसणार आहेत. खरं तर ही मालिका आता एका वेगळ्याच वळणावर चालली. अर्जुन हे पाहतोय पण त्याच वेळेला त्याच्या लक्षात एक गोष्ट आलेली आहे आणि तो आता विचार करतोय काहीतरी गडबड आहे. म्हणजे खरं तर आता हा ही तुळशीपत्राची खूण म्हणजे तन्वीची खूण आहे आणि तन्वीची खूण सायलीच्या पायावर कशी? पण त्यावेळेला तो तिकडे काही बोलूच शकलेला नाहीये, कारण त्याला अनेक गोष्टींचा तिकडे आता म्हणजे उलगडाच झालेला नाहीये. आणि त्यामुळे त्यांनी आता विचार केलाय की एकदा का मी इकडे आलो की त्यानंतर पाहतो मी सायलीशी बोलेन आणि सायलीला विचारेन. पण या सगळ्या लग्नाच्या गडबडीमध्ये अर्जुन सायलीला हे सगळं विचारण्यासाठी पूर्णपणे प्रेक्षकांनो विसरून गेलेला आहे आणि त्यामुळे तो आता घरी आलाय. घरी आल्यावरती त्याला आता सगळ्यात महत्त्वाची ती इन्क्वायरी करायची आहे आणि त्यासाठी तो आता घरी आल्यावरती इकडे तो सायलीला येऊन आता सगळं सत्य विचारतोय. प्रेक्षकांनो, अर्जुन सायलीला विचारतोय की काय आहे म्हणजे तुझ्या अंगावरती कोणती जन्मखूण वगैरे? सायली सांगते आज असं तुम्हाला अचानकपणे हे का विचारावंसं वाटलं? त्यावरती लगेचच आता इकडे अर्जुन सांगतो नाही काही नाही, तसं सहजच. यावरती सायली म्हणते नाही नाही काहीतरी गडबड आहे. आणि त्यावरती ती म्हणते माझ्या म्हणजे ॲक्च्युली माझ्या पायावरती जन्मखूण आहे आणि ती म्हणजे आता इकडे तुळशीपत्राची. अर्जुन आता विचार करायला लागलाय आणि तो म्हणतो अशी सेम जन्मखूण आता आहे का प्रियाच्या पायावरती? यावरती ती सांगते प्रियाच्या पायावरती कशी असेल? प्रियाच्या पाठीवरती एक खूण आहे भाजल्याची, बाकी त्याच्याबद्दल मला काही माहीत नाहीये. अर्जुन आता घरी आलाय आणि सगळ्यांच्या इथे आता आता अस्मितासाठी एक छोटा कार्यक्रम करण्यासाठी सायलीने ऑलरेडी सगळ्यांना बोलवलेलंच आहे. आणि त्याच वेळेला अर्जुन विचार करतो की हीच ती वेळ आहे, याच वेळेला मला आता सगळं सत्य समोर आणलंच पाहिजे. खूप मोठा सत्याचा उलगडा अर्जुनच्या समोर होताना प्रेक्षकांनो आपल्याला म्हणजे सगळ्यांच्या समोर दिसणार आहे. अर्जुन आता सगळ्यांना बोलवतो आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे सांगायला लागते कल्पना, अरे आज तुमच्या डोक्यामध्ये काय प्लॅनिंग आहे? खरं तर अस्मिताचं डोहाळ जेवण वगैरे सगळं उरकलंय. यावरती सायली म्हणते आहे. आणि अर्जुन म्हणतो सायलीच्या डोक्यात काय असेल ते असेल, माझ्या डोक्यात थोडंसं वेगळं प्लॅनिंग आहे. प्रेक्षकांनो, हे सगळं चालू असताना फायनली आता मात्र खूप मोठा टर्न अँड ट्विस्टवरती मालिका येताना आपल्याला दिसते. इकडे आता अर्जुनने प्रियाच्या पायावर तुळशीपत्र पाहण्याचा प्रयत्न केलाय आणि प्रिया आता घरी आले आणि ती विचार करते आहे की मला तर असं वाटतंय काहीतरी गडबड आहे, म्हणजे याच्यामध्ये आपण आता खूप मोठ्या पद्धतीने अडकू, त्याला काहीतरी असं विचित्र वाटतंय. आणि ज्या वेळेला तिला ही गोष्ट विचित्र वाटते त्यावेळेला मग आता ती विचार करते की नाही नाही काहीतरी गडबड आहे. आणि त्याच वेळेला अर्जुन तिच्या पायावरील तुळशीपत्र पाहण्याचा प्रयत्न करतोय आणि तो प्रतिमा त्याला एक गोष्ट समजावून सांगतोय, प्रतिमा आत्या खूप मोठा काहीतरी गोंधळ आहे आणि याच्यात तू माझी मदत करू शकशील. प्रतिमा म्हणते अर्जुन बोल ना, मी तुझी शंभर टक्के मदत करणार आहे. आणि त्यावरती अर्जुन आता प्रतिमाला सांगतोय की काय मदत करायची आहे, कशी मदत करायची आहे. प्रतिमा रूममध्ये आले, तिने जे काही आता सांगितलेलं आहे अर्जुनने ते पाहण्याचा प्रेक्षकांनो प्रयत्न केलाय आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने तिच्यासमोर जे काही सत्य आलंय ते सत्य आता महाभयंकर आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता इकडे तिला समजले की हिच्या पण पायावरती तुळशीपत्राची खूण आहे. त्यावरती मग मात्र लगेचच आणि आता लगेचच ती सांगते आहे अर्जुनला की तिच्या पायावरती खूण आहे, कारण तिने टॅटू गोंदवून घेतलेला आहे. अर्जुनला काहीतरी गडबड वाटती आहे, पण त्याच वेळेला अर्जुनच्या समोर आता खूप महत्त्वाचं सत्य आलंय आणि त्याने अश्विनला समोर आणत विचारलेलं आहे. प्रेक्षकांनो, तो आता अश्विनला समोर आणतो आणि अश्विनला समोर आणत तो विचारतो की अश्विन, तू मला एकच गोष्ट सांगू शकशील का? म्हणजे आता तन्वीच्या पायावरती तो तन्वीच्या पायावरची खूण तर आपण सगळ्यांनी बघितली, पण पाठीवरती भाजल्याचं असं काही निशाण आहे का? यावरती अश्विन आता म्हणतो, दादा तुला नवीन आता काहीतरी तन्वीच्याबद्दल खोड्या काढायच्या आहेत का? असं म्हटल्यावरती तो म्हणतो, नाही रे, मी कशाला काही खोड्या काढू, मला फक्त तू एकटीच गोष्ट सांग, मी नक्कीच तुला सांगतो दुसरं काय आहे ते. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, हो तिच्या पाठीवरती खूण आहे. आता ही खूण फक्त सांगू शकतो तो म्हणजे अश्विन. त्यामुळे अश्विनने ही खूण सांगितलेली आहे. प्रेक्षकांनो, अश्विनने ही खूण सांगितल्यामुळे आता खूप मोठा अर्जुनच्या समोर खुलासा झालाय. प्रिया इकडे आपल्याच रूममध्ये आहे, रूममधून बाहेर यायला काही मागत नाहीये. सगळेजण अस्मिताच्या इकडे आलेले आहेत आणि आता रविराज सगळ्या सगळ्यांना घेऊन बसलेत काय झालंय ते विचारण्यासाठी. तिकडे काय झालं, तुम्ही गेला होतात? त्यावरती अर्जुन आता तिकडे घडलेली सगळी घटना प्रेक्षकांनो रविराजांच्या समोर आता पद्धतशीररित्या मांडत आहे. ज्या वेळेला तो आता रविराजांच्या समोर सगळं मांडतोय त्यावेळेला रविराज म्हणतात, मग त्या महिपत तिकडे कसा काय गेला? यावरती अर्जुन म्हणतो, सिनियर ते बाकी सगळं जाऊ दे, पण मी तुला जी गोष्ट सांगणार आहे ती महत्त्वाची आहे. आणि त्यानंतर मग आता प्रेक्षकांनो अर्जुनने खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली. अर्जुन रविराजांना सांगतोय की ज्या वेळेला या सगळ्या गोष्टी घडत होत्या ना, मी महिपतला फोनवरती बोलताना ऐकलं होतं. ज्या वेळेला आपण तिकडे होतो ना त्यावेळेला तो कुणाशी फोनवरती बोलत होता, तो काय फोनवरती बोलत होता ही गोष्ट तर आता मला माहीत नाहीये. म्हणजे तो कुणाशी बोलत होता ते माहीत नाहीये, काय बोलत होता हे मात्र मला चांगलंच माहिती आहे. आणि त्यावरती मग आता रविराज सांगतात, काय झालं? मग आता अर्जुन सांगतो की त्याने ज्याप्रमाणे अपघात घडवून आणलेला आहे ना त्याचप्रमाणे त्याने अजून काही गोष्टी आता केलेल्या आहेत आणि त्या आता गोष्टी अशा की त्यांनी आपल्या घरामध्ये खोटी तन्वी पाठवले. प्रेक्षकांनो, नागराज मागेच उभा आहे आणि नागराजला आता हे सत्य ऐकताना जरा जास्तच धक्का बसलाय. आता हे महिपतला बोलायची काय गरज होती आणि कुणाला फोनवरती सांगत होता, तर हे नागराजलाच तो फोनवरती प्रेक्षकांना सांगत होता. त्यामुळे आता नागराज पण या सगळ्यामध्ये अडकता अडकता वाचलाय, कारण आता अर्जुनने तो कुणाशी बोलत होता हे काही ऐकलेलं नाहीये आणि त्यामुळे नागराज अडकता अडकता वाचलाय प्रेक्षकांनो. पण त्याच वेळेला मग आता इकडे नागराज विचार करतोय आणि सायली विचार करते, हे तुम्ही कधी ऐकलं? यावरती अर्जुन म्हणतो, हो ज्या वेळेला तू नव्हतीस हे सत्य मी सगळं ऐकलेलं आहे. पण आता तो असं म्हणत होता, त्यानंतर मग आता मी दुसरी गोष्ट पाहिली ती म्हणजे तुझ्या पायावरचं तुळशीपत्र. यावरती मग आता सायली सांगते, हो माझ्या पायावरती हे लहानपणापासून तुळशीपत्र आहे. यावरती कल्पना, प्रताप सगळ्यांना जरा धक्का बसलेला आहे आणि कसं शक्य आहे ही तर तुळशीपत्राची खूण आता आमच्या तन्वीची, म्हणजे तन्वीची ही तुळशीपत्राची लहानपणापासूनची खूण आहे, तुझ्या पायावरती ही खूण असण्याचा प्रश्नच काय येतोय असं म्हटल्यावरती मग आता सायली म्हणते तन्वी म्हणजे प्रियाच्या पायावरती कधीच ही तुळशीपत्राची खूण आधी पासूनच नव्हती, ही फक्त माझ्याच पायावरती तुळशीपत्राची खूण होती. प्रेक्षकांनो हे बोलल्यावरती मात्र आता सगळ्यांच्याच पायाखालची जमीन हादरले, कारण आता खूप मोठं सत्य उलगडलेलं आहे आणि ज्या वेळेला सायली असं म्हणते त्यावेळेला सगळ्यांनाच मोठा धक्का बसलाय. कसं शक्य आहे, ही तन्वीच्या पायावरची खूण आहे. त्यावरती मग आता सायली आता सांगायला लागते नाही नाही काहीतरी गडबड आहे. मग महिपत जे काही बोलला ते खरं आहे की प्रियाच्या पायावरती शंभर टक्के ही खूण नव्हती, ही गोष्ट मला माहिती आहे, कारण लहानपणापासून आम्ही तिला आश्रमामध्ये पाहतोय ना, मग जर आश्रमामध्ये आमच्यासोबत आहे तर तिच्या पायावरची खूण मला दिसली असती ना. त्यानंतर मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतोय म्हणूनच मी सगळी शहानिशा केलेली आहे आणि तो तिच्या पायावरचा टॅटू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी साय इकडे आता सायलीला विचारलं होतं की तिच्या पायावर तिच्या म्हणजे दुसरी कुठची तिची जन्मखूण आहे, तर तिच्या पाठीवरती आहे खूण ती म्हणजे भाजल्याची. असं म्हटल्यावरती मी अश्विन सुद्धा विचारलं होतं की खरंच तिच्या पायावरती आहे का खूण, तर अश्विनने सुद्धा कबूल केलंय का अश्विन? अश्विन म्हणतो हो. यावरती प्रिया सायली सांगायला लागते हो, कारण तिच्या आश्रमात असल्यापासूनच जेव्हा आपल्याकडे आली ना तेव्हापासूनच तिच्या खूण होती. मग आता अर्जुन म्हणतोय म्हणजे ही तर खूण बबलीच्या इथे असल्याचं आपल्याला समजलं होतं, म्हणजे काय खरं आहे? त्यांना आता सगळ्यांनाच खूप मोठा प्रेक्षकांनो धक्का बसलाय आणि नक्की काय खरं काय खोटं या गोष्टीची शहानिशा आता मात्र झाल्याशिवाय गोष्टी उघडकीला येणार नाहीत ही गोष्ट समजलेली आहे. प्रेक्षकांनो आता मात्र रविराज सायलीला समोरासमोर घेऊन आलेत, प्रियाला समोरासमोर घेऊन आलेले आहेत आणि त्यानंतर प्रेक्षकांनो लगेचच आता इकडे रविराजांनी दूध का दूध पाणी का पाणी करायचं ठरवलेलं आहे. रविराज म्हणतायत आता कोणत्याही प्रकारे काहीही गडबड मला नको आहे, जे काही खरं खरं आहे ते सगळं सांगायचं आहे, दाखव तुझ्या पायाची खूण असं म्हणत प्रियाला त्या ज्यावेळेला पायाची खूण दाखवतात त्यावेळेला सायली प्रियाला सांगत आहे की कसं काय तुझ्या पायावरती कधीच खूण नव्हती, तू किती खोटारडी आहेस, तुझ्या पायावरती जन्मखूण होती का, ती माझ्या पायावरची आहे. प्रिया प्रेक्षकांनो गडबडले. इकडे आता अश्विन सांगायला लागतोय आणि तन्वी तुझ्या म्हणजे खरं तर तन्वीच्या पाठीवरती कुठचीच भाजल्याची खूण नव्हती, मग तुझी पाठीवरती भाजल्याची खूण कोणती आली? रविराज म्हणतात हे तर एक आहेच, पण आता डी एन ए टेस्ट केल्याशिवाय कोणताही आपल्याला पर्याय नाहीये, आपल्याला काहीही झालं तरी डी एन ए टेस्ट करायलाच पाहिजे. इकडे नागोबा गडबडलेला आहे, तो प्रियाकडे पाहते, प्रिया नागोबाकडे पाहते आणि या सगळ्यामधून तुम्हीच मला वाचवू शकता किंवा तुम्हीच काहीतरी करा, नाहीतर तुमचं सुद्धा नाव आता समोर येईल असं एक प्रकारे प्रेक्षकांनो ती त्याला धमकी देत आहे. नागोबा आता काहीच बोलत नाहीये, तो गप्पपणे उभा आहे, कारण आत्ता जर आपण काही बोललो तर खूप मोठा आता गडबड होऊ शकते आणि आपल्याला सुद्धा अडकवायला येऊ शकतं. त्यावरती सायली आता म्हणते माझी सहनशक्ती संप. रविराज म्हणतात आता खरं तर सत्य शोधून काढण्याशिवाय पर्याय नाहीये.
मला तर पहिल्यापासूनच वाटत होतं की ही माझी मुलगी नाही आहे, पण पण आता ज्या पद्धतीने हिने सगळा डाव रचलाय किंवा महिपतची ही साथीदार आहे, त्यानंतर आता तर माझी खात्री झाली. त्यावरती सायली सांगते, प्रिया गुपचूप काय आहे ते सगळं सगळं खरं सांग. आत्तापर्यंत सगळ्यांना तू आता फसवत आलेली आहेस, पण यापुढे यापुढे जर का अजून माझ्या आयुष्याशी काही खेळ केलास तर मात्र मी गप्प बसणार नाहीये. बाद झालं, तुझी आता माझ्याशी गाठ आहे, असं म्हणत प्रेक्षकांनो तिने आता प्रियाला चांगलीच धमकी दिलेली आहे. आणि त्यानंतर प्रिया आता थोडीशी गडबडले, पण तेवढंच उसनं अवसान शोधत ती सांगते, जा तुम्हाला काय करायचं ते करा. रविराज आता अर्जुनला सांगते, ठीक आहे, तू जर का हे सत्य महिपतच्याच तोंडून स्वतःहून ऐकलेलं असशील तर आपल्याला आता लगेचच ही टेस्ट करायलाच पाहिजे. काही झालं तरी सुद्धा ही टेस्ट केल्याशिवाय आता आपण गप्प बसायचं नाहीये. रविराजांनी टेस्ट करण्याचं मनावरती घेतलंय. आता इकडे अश्विनच्या मनामध्ये कुठेतरी एक संभ्रम निर्माण झालाय, काहीतरी गडबड आहे हे सुद्धा समजलंय. अनेक गोष्टींचा इकडे आता उलगडा होत चाललाय आणि आता प्रिया तन्वी नसल्याचं भांडं हळूहळू फुटण्याच्या बेतावरती आहे. प्रेक्षकांनो, एक एक करत सगळ्याच गोष्टी क्लिअर होत असताना मालिका आता छानपैकी रंजक वळणावरती आलेली आहे आणि इथून पुढे मालिकेमध्ये सायलीला कसा न्याय मिळणार पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.